जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर चला मस्त आज चाललेली वावरात आणि खूप दिवसानंतर वावरातला ब्लॉग बनवू राहिले, कारण बरेच दिवस झाले वावरात काही काम बी नव्हतं. तसं बी आता काही काम नाही आहे, पण तुम्हाला माहीतच आहे आता लालचे कांदे लावायला येतीनच, तर रोप टाकलेलं आहे आणि थोडंफार गवत होतंच रोपामध्ये, गोल मारेल राहतं, पण मग थोडं चिमटून देऊ म्हणलं. कसं राहतं, आता जर थोडं चिमटून दिलं ना तर मग नंतर मग रोप जेव्हा आपण काढितो तेव्हा जास्त गवत नाही राहत, काही नाही, आणि मग भारी रोप येतं. तर म्हणलं चला आता कविता पण गेलेली आहे माहेरी आणि आज तर खरं येणारच आहे ती, पण मग माझं आवरलं, जेवण वगैरे झाले, म्हणलं चला मस्त असा वावरात जाऊया आणि खूप दिवसानंतर चालले त्यामुळे एकदम भारी वाटू राहिलं. तर पिकं बघा तुम्ही, पावसा वाचून जरा थोडेसे ताणू राहिले पिकं. तसं पाऊस तर यायला पाहिजेच म्हणा. आरुष पप्पाचं आबाचं त्यांचं चाललेलं राहतं मक्काला पाणी द्यायचं. आपली बाजरी पण मस्त काढायला आलेली आहे आता. तर आले आता वावरात आणि आपलं बाजरी बघा एकदम मस्त असे दाणे पण भरले आपल्या बाजरीच्या कणसाईमध्ये. आता तुम्ही पहा बघा किती छान, आणि आता काढायला चालली आहे आणि एकदम मस्त अशी बाजरी आहे. तर कशी वाटली आमची बाजरी बघा. भरपूर ह्या वार म्हणजे या वर्षी आम्ही बरीच बाजरी केली आहे एकरभर. तर सोंगायलाच थोडासा ताण देईन म्हणा, पण काय नाही, बरं आहे आता. आणि आपला हा भुईमुग, तर भुईमुग पण बसतं थापचे थाप बसेले, पण आता हे नव्हतं पाऊस, त्यामुळं स्प्रिंकलर ते जोडेल होते आणि थोडं वल्लं आहे खाली. आता कालच पाणी द्यायले आरुष पप्पांनी, त्यांनी स्प्रिंकलर जोडलं होतं त्याला, कारण मग आता पाणी तर द्यावंच लागणार आहे. आता एकदम दाणे भरायचं टाईम अन पावसानं थोडंसं हे केलं आहे. तर बघा मस्त आपलं सगळे पिकं आहे. तर चला आता मी लगेच रोपाच्या वावरात जाणार आहे. तर बघा आता मी तुम्हाला भुईमुग बाजरी ते तर दाखवलीच आणि आता आपलं लालचं रोप दाखवते. तर बघा पलीकडून बाजरी आहे, इकडून त्याच्यानंतर इकडून भुईमुग आणि इकडं मस्त असं आपलं लालचं रोप टाकलेलं आहे. आणि मधी मस्त नारळाची आंब्याची त्याची ताटी आहे आणि त्याच्या पलीकडून पण बरंचसं रोप टाकलेलं आहे, म्हणजे तिकडून पण आपण जागा सोडलेली होती. आणि याला आत्ताच पाणी दिलेलं आहे. म्हणलं चला थोडंसं ओललं आहे तर मस्त असं गवत निघन. आणि इकडल्या साईडनं पण बघा रोप टाकलेलं आहे या साईडला, तिथपर्यंत घराच्या समोरीना. तर याला गोल मारेल होतं आणि मग थोडंफार उकून चुकून राहतच. काही काही गवत नाही मरत, तर मग त्याला दर्शक चिमटून घेतलं ना तर बरं राहतं. म्हणजे मग चांगलं रोप जी कांडी ती भारी पोचती. तर चला आता लगेच मी रोप चिमटायला लागणार आहे आणि आज एकटीच होते. म्हणलं चला बराच टाईम झाला आणि वावरात यायला बी टाईमच झालेला आहे. आता वाजलेले तर 12, कारण मम्मी ते गेले दवाखान्यात आणि सगळं आवरलं, मंदिराच्या इकडं आले. त्याच्यानंतरून मग सगळं काम आवरून आणि आता मस्त आले वावरात. तर चला लगेच घेते रोप चिमटून. बघा मस्त चाललेलं होतं रोप चिमटायचं आणि पाऊस यायला लागलेला आहे. तर एकदम भारी वाटू राहिलं, कारण खूप दिवसापासून पाऊस नाही खरं. आणि असं आहे का जेव्हा आपण घरी असतो तेव्हा कधीच पाऊस येत नाही आणि काही कामाला लागलं का वावरात आलं का लगेच पाऊस येतो. तर जाऊ द्या, काम एक दिवस लेट होईन पण मग पाऊस आला पाहिजे. पण आता त्याला काही एवढा जोर वाटत नाही आहे बरं का, थोडा थोडा आहे, बारीक बुरा आहेत पण मग पिकाला बरा आहे. तर एक वाफा मी बघा चिमटीत आणलेला आहे पुरा, थोडासा बाकी इकडं. काय करावं का नु, दर्शिक धडा धडा जरा आला ना तर बरं होईन बरं का. आबळ काही जास्त काही वाटत नाही आहे पाठीमागून कारखान्याच्या अंगून. तर चला चालू होता रोप चिमटायचं आणि आता मम्मी आणि आरुष पप्पा दोघं पण आलेले आहेत रोप चिमटायला. म्हणजे बराच वेळ झाला येऊन आणि दवाखान्यात गेलेले होते आणि दवाखान्यातून आले. त्याच्यानंतरून मग इथं आपल्या शेजारी घरभरणी होती, तिकडं पण गेले होते. तर त्याच्यानंतर आलेले आहेत आणि आमचा आता आम्ही तिघंजणं रोप चिमटू राहिलो. तर गवत बरंच आहे काही काही ठिकाणी आणि थोडा थोडा पाऊस पण चालू होता, पण आता काही पावसाचा अंदाज वाटत नाही आहे. मगाशी येत होता. चला आता संध्याकाळचे 5 साडेपाच वाजले असेल आता आणि आता आम्हाला जायचं होतं घरी. मम्मी जायचं घरी? भरपूर टाईम झाला ना. हा ना मग बघा आम्ही एवढं रोप चिमटलेलं आहे, भरपूर गवत होतं त्यामुळं टाईम लागलेला आहे जास्त. आणि मम्मी ते पण आले होते दुपारी, तर त्याच्यामुळं आणि मम्मी ते येऊपर्यंत मी एक वाफा चिमटलेला होता. त्याच्यानंतर मग आम्ही 2-4 वाफे चिमटले. आता भरपूर गवत होतं आणि गवत काढलं ना तर मग कसं रोप बी भारी होईन आपलं. चला ना मग.
तर इकडं बरंचसं रोप आहे आपलं, तर ते पण चिमटायचं आहे आपल्याला. आणि आता उद्या 2 दिवस जाईनच ते, भरपूर गवत आहे त्याच्यामध्ये. आणि आज आराला शाळेतून आणला आणि इथंच आमच्या जवळच थांबलेली होती ती. 3 वाजता आली आणि त्याच्यानंतर इथंच थांबलेली आहे. काय चाललं आरा? होमवर्क चालू आहे? असं बा, असं खाली हे करून मांडी घालून बैस ना. सोन्या, तू काय करती? तीच पाहती काय करते ती. आज काय होमवर्क आहे? EVSचं आहे काय आज? हां, आज तर शाळेचा ड्रेस नाही बदलला, काहीच नाही, तशीच आली. हा बघा आमच्या आराचं हँडरायटिंग कशी आहे. तर कशी वाटली आमच्या आराची हँडरायटिंग आम्हाला नक्की सांगा. तर दुसरीला ती आता. तर बघा सोनपापडी लयच हसू राहिलं. सोनपापडी तुला येतं काही? हां, तर चला आता मी आपल्याला घरी जायचं आहे, तर म्हणलं लगेच आरती करून घेऊ, कारण नंतरून बी डबल यावंच लागतं. तर चला आता आले मंदिराकडं आणि आरती करून घ्यायची लगेच. संध्याकाळी पण यावंच लागतं म्हणलं चला. आणि थोडासा पाऊस झालेला आहे बघा, फरची पण पूर्ण ओली झाली आहे. जास्त तर काही झाला नाही पाऊस म्हणा. आणि आज लाईट पण नाही आहे अजून, आकडा टाकलेला आहे पण अजून काही लाईट आलेली नाही आहे. तर आता वाजले तर 5:30, म्हणलं चला आरती वगैरे करूच तोपर्यंत 6 वाजतील. दिवाबत्तीचा बी टाईम होतो आणि दिवसभर वात जळत राहते, कारण आम्ही भरपूर तेल टाकलेलं राहतं. चल सोनपापडी, आणि ना हातपाय धुतले का? तिथं पाणी होतं ना सोन्या बॉटलमध्ये, घेतला होता का?
हा.
चल मग तू आरती घेशील ना? चला आपण आरती करून घेऊ लगेच.
मी
काय अरे सगळ्यांना आरती, देवीला आरती दे सोन्या. अशी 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 आरती द्यायची अशी. तिकडं पिंडीला त्याला सगळ्याला. इकडं दे बाळाला. आणि ठेव खाली आत तिथं खाली. हा खाली ठेव आणि प्रसाद घे. हा प्रसाद ते ठेव. तर रोजचा मुंगी आता थोड्याफार होत्याच नाही, एखाद्या अर्धी दिवस संपायच्यात.
लई मुंग्या झाल्या.
अल्ला ठेव, थोडासा ठेव त्याच्यात. आरती झाल्याच्यानंतर आम्ही प्रसाद ठेवीत असतो रोज साखरेचा गोड. ठेव त्या प्लेटमध्ये. हां जाय इकडं बघ, बाहेर ठेव. तरी इथं आपलं कासव आहे, कासवाला ठेव थोडीशी, ठेव पटकन. तुळशीला पण ठेव.
थोडंच ठेव बरं का, मुंग्या होतलंय. डीक माळेल ठेव जाय. तुला घे ना, मला दे दे एकदा. दे. तुला घे थोडासा. मुंग्या झाल्या ना. बाजूल कर, बाजूल कर डब्बा. हां, झाकण लावून ठेव. तर चला आता आरती पण झाली, प्रसाद वगैरे पण ठेवला. आता जायचंय घरी. दिवाबत्ती झाली.
लवकर ठेव.
हा दे ठेवून, दे ठेवून. चला आता घरी जायचं आपल्याला. तू लावता का कडी?
कडी लावते ना.
येईन का? गेलो ना. तर चला आता निघालो घरी.
कडी लावली.
चला चला घरी चला आता. मम्मी हे काय हो, याच्यात काय आहे?
याच्यात तुम्ही खोलू नका.
खोलून काय किती? मम्मी त्या गेल्या होत्या घरभरणीला आणि तशाच इथं थांबल्या आणि मग लगेच आलेल्या होत्या रोप चिमटायला. काय त्याच्यात तुम्ही खोलून नाही पाहिलं का? तर बघा मम्मी ते गेलेल्या होत्या घरभरणीला आणि तिथं सगळ्यांना हे वाटलं. कपाचं सेट आहे ना मम्मी? ट्रे वाटतो तो आहे ना मधला. मला वाटलं बशीच्या आधी.
अगं बशी नाही ट्रे.
हां मस्त आहे बरं का. मग भारी आहे ना, काहीतरी नवीन वस्तू आहे ना.
नाही, मला याच्यात चहा प्यायचा.
तुला आता लगेच चहा प्यायचा का त्याच्यात?
हा. नाही तर मी काय याच्यात नाही चहा.
एकदम मस्त आहे बरं का सगळ्यांना.
मला याच्यात प्यायचं.
तर आता निघालो घरी, बराच वेळ झालेला आहे. मम्मी चला ना. कुठे?